ताकद आहे. ओ श्रीखंड्या चंदन, काय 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 उगाळोनी करी श्रीखंड्या चंदन उगाळोनी करी वस्त्र गंगा तिरी धुतसे, वस्त्र गंगा तिरी ओ धुतसे. माझ्या देवानं अरे संतांचे कपडे धुवावेत. हा, ही ताकद कशामुळे झाली मायबाप? ही ताकद फक्त त्याचं नाव घेतलं ना, त्याचं नाव घ्या, तो सगळं काही पुरवतो मायबाप.
येणे घ्यावे नाम
वा वा वा. तिसी करणे त्याचे काम.
तिसी करणे त्याचे काम, तिसी करणे त्याचे काम, तिसी करणे त्याचे काम.
येणे घ्यावे नाम तिसी करणे त्याचे काम, तिसी करणे त्याचे काम, तिसी करणे त्याचे.
जय हो. वा वा. येणे घ्यावे, काय घ्यावे? धन, हा पैसा, हा नाही मायबाप. येणे घ्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. अरे चोखोबरायाच्या पत्नीचं बाळतपण करावं, कशाची ताकद आहे? त्याचं नाव घेतलं ना, ही ताकद त्याची आहे. ओ चोखोबाची बहीण. पुन्हा सांगू तुम्हाला भजनाची ताकद सांगतो. गेल्या सहा वर्षापासून ऋषी महाराज डॉक्टरांनी माझं गाणंही बंद केलेलं आहे, डॉक्टरांनी माझं बोलणंही बंद केलेलं आहे, डॉक्टरांनी माझं कीर्तनही बंद केलेलं आहे. कारण का सांगू तुम्हाला? त्याचं कारण माझ्या स्वर्णलिकेवरती गाठ आहे. मगाशी बोलता बोलता बोलून गेलो मी. स्वर्णलिकेवरती गाठ आहे, पण स्वर पांढरी तीनचा आहे. हा, रोज पांढरी चारच आहे. एवढ्याच ताकदीनं गातो, एवढ्याच ताकदीनं बोलतो, पण सांगेल शिर नाही आणि पीर नाही. काय सांगू तुम्हाला ही ताकद कशाची आहे? महाराज डॉक्टर म्हणले भजन बंद करा. मी म्हटलं गड्या भजन जर बंद केलं तर आम्ही जिवंत असून सुद्धा मेल्यासारखे आहोत. हा, डॉक्टर बंद केला, डॉक्टर बंद केला, भजन नाही बंद केलं. हा एक मात्र आहे, कधी कधी थोडा त्रास होतो, पण चला मला विश्वास आहे. हा, तो जर जगाचा मायबाप खऱ्या अर्थानं आहे ना, तर तो सगळं काही काम करतील. तिसी करणे त्याचे काम करी.
विश्वासी तो करी स्वामी वारी साता,
आहा,
सकळ भोगिता होय त्याते, सकळ भोगिता होय त्याचे.
विश्वास तो करे स्वामी वरिसा, सकळ भोगिता होय त्याचे, सकळ भोगिता होय.
वा, काय पाहिजे, काय पाहिजे?